नमस्कार, D 24 TAAS SPEED NEWS CHANNEL तुम्ही पाहू शकता. गौतम नगरमधील भुयारी गटारीच्या संदर्भात मोठा भ्रष्टाचार झाल्याचं आढळून आल्यामुळे दक्ष पत्रकार संघाचे बाप्पू बागुल यांनी आज जिल्हाधिकारी यांच्याशी भेट घेऊन सांगितले की संबंधित व्यक्तींवर भ्रष्टाचार व गुन्हा दाखल करा. यावेळी त्यांची प्रतिक्रिया.
750 कोटी रुपयाचे कामाची चौकशी झाली पाहिजे. गटारी आहेत, त्या गटारीचं काम 750 कोटी रुपयाचं टेंडर हे गुजरातच्या मालकाला देण्यात आलेलं आहे. गुजरातची एक कंपनी, त्या कंपनीला देण्यात आलेलं आहे. ते संपूर्ण धुळे शहरातले जे काही नवीन रस्ते झालेले होते महानगरपालिकेच्या अंतर्गत केल्या गेलेले, ते रस्ते उखडून आता ती भूमिगत गटार या ठिकाणी निर्माण करत आहे. दुसरी गोष्ट, गौतम नगर या ठिकाणी मी राहतो. मी बापू बागुल, दक्ष पत्रकार संघ संस्थापक अध्यक्ष. गौतम नगरमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी काम चालू केलं, ते काम करणारे हे संपूर्ण कर्मचारी आहेत. या ठिकाणी त्यांनी जी काही गटर खोदली, गटर खोदल्यानंतर मी फेसबुक व्हिडिओ टाकलेले आहे. त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाच्या विटा होत्या, निकृष्ट दर्जाची रेती होती, निकृष्ट दर्जाचं संपूर्ण मटेरियल होतं. मी त्यांना विचारणा केली. त्यानंतर महानगरपालिकेचे जे काही अधिकारी, त्या अधिकाऱ्यांना मी फोन केला. त्याच्यानंतर अधिकारी नी त्या ठिकाणी टाळाटाळ केली. त्याच्यानंतर जो काही कंपनीचा मालक होता, त्या कंपनीच्या मालकाला मी फोन केला. तो मालक देखील आला आणि त्याला ज्यावेळेस मी विचारणा केली तर त्यावेळेस त्यांनी माझ्याकडे असं वक्तव्य केलं की ह्या ठिकाणी आम्ही 750 कोटी रुपयाचं जे काम केलेलं आहे, ते 750 कोटी रुपयाचं काम मी काही एकटा करत नाही. याच्यामध्ये अनेक लोकांना या ठिकाणी आम्हाला देणं घेणं करावं लागतं आणि त्याच्यानंतर हे काम मला मिळालेलं आहे. आज या ठिकाणी परत ते काम मी बंद केल्यानंतर हे जे काही कर्मचारी आहे ते काम बंद केल्यानंतर आज हे ते परत ती गटर करायला आले. त्यावेळेस JCBच्या माध्यमातून ते खड्डं तसेच बुजत होते काम न करता. म्हणजे पाईप टाकलेले आहे, त्या ठिकाणी रेती होती, ती रेती आणि खडी आणि त्या ठिकाणी ज्या काही विटा होत्या त्या विटा ते रात्रीच्या वेळेस चोरून घेऊन गेले. तो देखील या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे. परंतु आज त्यांना ज्यावेळेस विचारलं तर त्यांनी या ठिकाणी असं सांगितलेलं आहे, हा त्या ठिकाणी मुकदम आहे, हा असं सांगतो की मला माझ्या मालकाने, त्याचं नाव आहे, क्या नाम है उसका, क्या नाम है उसका, भावेश, याने असं सांगितलं त्या इंजिनियरने की धुळ्याच्या माननीय जिल्हाधिकारी जे आहेत त्यांनी मला आदेश दिलेला आहे आणि धुळ्याचे जे काही पोलीस अधीक्षक आहे त्यांनी मला आदेश दिलेला आहे, त्यांच्या आदेशाने मी या ठिकाणी हे काम चालू करतो आहे. मला या ठिकाणी म्हणायचं आहे की कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक साहेब श्रीकांत ढिवरे साहेब यांची संपूर्ण ख्याती आहे. ते अशा प्रकारच्या प्रकरणामध्ये कधी हस्तक्षेप करत नाही आणि यांच्यापर्यंत हे गेले पण नसतील. परंतु आम्हाला घाबरवण्यासाठी आणि या ठिकाणी जे काही जिल्हाधिकारी मॅडम जे आलेले आहेत ते आत्ताच रुजू झालेले आहेत, ते देखील त्यांची छबी चांगल्या प्रकारची आहे. या दोघांची छबी हे कंपनीचे मालक या ठिकाणी खराब करत आहे, त्यांच्या नावावर ढोळण्याचा प्रयत्न करत आहे आणि या ठिकाणी आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी त्यांचं भयावह दाखवून ते काम पूर्ण करत आहे की जेणेकरून यांचा जर आम्ही नाव सांगितलं तर या ठिकाणी हे घाबरतील आणि त्यांनी असं सांगितलं की आम्ही गुन्हे दाखल करू. म्हणजे संबंधित जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक, मी या ठिकाणी आलेलो आहे या सर्वांना घेऊन, ते JCB देखील आणलेलं आहे, या ठिकाणी अर्ज केलेला आहे. मला या ठिकाणी जर खरंच माननीय पोलीस अधीक्षक सो धुळे आणि माननीय जिल्हाधिकारी सो धुळे यांनी जर तसा आदेश दिला असेल, 750 कोटी रुपयाचं काम आहे. 750 कोटी रुपयाचं काम संपूर्ण निकृष्ट दर्जाचं आहे. धुळेकर जनता महानगरपालिकेला कर भरते आणि हे काम त्या पद्धतीने टेंडर निघतात आणि ह्या पैशाने ते टेंडर या ठिकाणी निर्माण होऊन हे विकास कामं केली जातात. परंतु हे काम
700 कोटीपेक्षा जास्त कामाचे भ्रष्टाचार हा भुयारी गटाराच्या माध्यमातून होत आहे, असे देखील दक्ष पत्रकार संघाचे अध्यक्ष बापू बागुल यांनी आज जिल्हाधिकारी व माननीय पोलीस अधीक्षक यांना भेटून या संदर्भाची माहिती दिली. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 तास पुणे चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.